Ladki Bahin Yojana नाकारलेली यादी 2025. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी सरकार वेळोवेळी वेगवेगळ्या योजना सुरू करत राहते. महिलांना आर्थिक मदत देण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना देखील सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपयांची मदत रक्कम दिली जाते, जेणेकरून त्या त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करू शकतील. परंतु अलीकडेच सरकारला असे आढळून आले की मोठ्या संख्येने असे लोक देखील या योजनेचा लाभ घेत होते जे अजिबात पात्र नव्हते. यामुळे महिला आणि बालविकास विभागाने लाखो अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज तपासले आणि नाकारले. आता ज्या महिलांचे अर्ज नाकारण्यात आले आहेत त्यांची यादी लाडकी बहीण योजना नाकारण्याची यादी 2025 म्हणून प्रसिद्ध करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना का उद्देश्य. महाराष्ट्र सरकारने 17 ऑगस्ट 2024 रोजी लाडकी बहीण योजना सुरू केली. आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरजू महिलांना आर्थिक मदत देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिला ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळतो. किती अर्ज नाकारण्यात आले? सरकारी आकडेवारीनुसार आतापर्यंत 26 लाखांहून अधिक अर्ज नाकारण्यात आली आहेत. यामध्ये मोठ्या संख्येने नियमांचे पालन न करणाऱ्या महिलांचा समावेश आहे. याशिवाय चुकीच्या पद्धतीने योजनेचा फायदा घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या पुरुषांचा देखील समावेश होता. या योजनेचा लाभ कोणत्या पातळीवर अपात्र लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला हे या आकडेवारीतून दिसून येते. सरकारने हे स्पष्ट केले आहे की ही योजना केवळ पात्र आणि गरजू महिलांसाठी आहे. त्यामुळे पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या महिलांची नावे या यादीमध्ये नोंदवण्यात आली आहेत. अनेक प्रमुख कारणांमुळे अर्ज नाकारण्यात आली. पहिले कारण म्हणजे उत्पन्न मर्यादा ओलांडणे. जर एखाद्या महिलेचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर तिला या योजनेसाठी पात्र मानले जात नाही. याशिवाय सरकारी नोकरी करणाऱ्या किंवा पेन्शन घेणाऱ्या महिलांनाही या योजनेतून वगळण्यात आली आहे. या योजनेद्वारे ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब महिलांना त्यांचे राहणीमान सुधारण्याची संधी मिळते. ही रक्कम विशेषतः गृहिणी आणि बेरोजगार महिलांसाठी खूप उपयुक्त ठरते. या योजनेचा लाभ फक्त अशा महिलांसाठीच निश्चित केला आहे ज्यांच्याकडे सर्व आवश्यक कागदपत्रे आहेत आणि ज्या सर्व पात्रता निकष पूर्ण करतात. नाकारलेली यादी का जाहीर करण्यात आली? लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात अर्ज आले होते ज्यात पात्रता नियमांचे पालन केले गेले नव्हते. विभागाच्या तपासणीतून असे दिसून आले की अनेक महिला उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त असूनही योजनेचा लाभ घेत होत्या. याशिवाय काही महिलांनी अपूर्ण माहिती आणि चुकीचे कागदपत्र देखील सादर केली होती. तपासादरम्यान एक धक्कादायक माहिती देखील समोर आली की सुमारे 14,000 पुरुष देखील या योजनेचा लाभ घेत होते. तर ही योजना फक्त महिलांसाठी आहे. सरकारने असे सर्व बनावट आणि चुकीचे अर्ज ओळखले आहेत आणि ते नाकारले आहेत. या प्रक्रियेअंतर्गत रिजेक्ट लिस्ट 2025 जारी करण्यात आली आहे. याशिवाय चुकीची माहिती देणे, अपूर्ण कागदपत्रे देणे किंवा चुकीचे प्रमाणपत्र सादर करणे हे देखील नाकारण्याचे कारण बनले. सरकारने स्पष्ट केले आहे की या योजनेचा लाभ फक्त त्याच महिलांना मिळेल ज्यांच्याकडे वैध आणि योग्य KYC कागदपत्रे आहेत.
त्यामुळे चुकीची माहिती देणाऱ्यांना यादीतून वगळण्यात आली आहे. कोणत्या महिलांना लाभ मिळेल? सरकारने असे निश्चित केले आहे की या योजनेचा लाभ फक्त त्याच महिलांना घेता येईल ज्या महाराष्ट्रातील रहिवासी आहेत आणि त्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे. यासोबतच महिलांचे वय 21 ते 65 वर्षांच्या दरम्यान असावे. अशा पात्र अर्जदारांना दरमहा 1500 रुपये दिले जातील. याशिवाय लाभार्थी महिलेचे नाव यादीत असेल तरच तिचे सर्व कागदपत्रे बरोबर असतील. यामध्ये आधार कार्ड, बँक खाते, निवास प्रमाणपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्रे समाविष्ट आहेत. पात्रता अटी पूर्ण करणाऱ्या महिलांना दरमहा थेट त्यांच्या बँक खात्यात रक्कम पाठवली जाईल. नाकारलेली यादी कशी पाहावी? महिला अधिकृत पोर्टल ladkibahin.maharashtra.gov.in वर लॉग इन करून त्यांच्या अर्जाची स्थिती आणि नाव तपासू शकतात. लॉग इन करण्यासाठी त्यांना मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा कोड प्रविष्ट करावा लागेल. त्यानंतर अर्जाची स्थिती डॅशबोर्डवर दिसेल. जर अर्जाची स्थिती नाकारली असे दाखवली गेली, तर याचा अर्थ महिलेचे नाव यादीतून काढून टाकण्यात आले आहे. दुसरीकडे जर ते मंजूर असे लिहिले गेले असेल, तर ती महिला योजनेचे लाभ मिळविण्यास पात्र आहे. महिला पोर्टलद्वारे कधीही त्यांची स्थिती तपासू शकते.